परळी वैजनाथ येथे पार पडलेल्या सकल ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये इचलकरंजी येथील नामवंत आर्किटेक्ट सौ तन्वी कुलकर्णी यांना ब्रह्मभूषण मनस्विनी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. परळी वैजनाथ येथे परिषदेमार्फत ब्राह्मण समाजात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या राज्यभरातील नामवंतांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. इचलकरंजी शहरातील आघाडीच्या महिला आर्किटेक्ट सौ तन्वी कुलकर्णी यांना ब्रह्मभूषण मनस्विनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा सामाजिक पुरस्कार नाशिक काळाराम मंदिरचे सुधीर दासजी महंत यांच्या हस्ते तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. त्यांच्याबरोबर पंचांगकर्ते श्री मोहन दाते रामदास स्मृती पुरस्कार, डॉक्टर मंजुषा पंढरीनाथ कुलकर्णी स्वर्गीय वा ना उत्पात स्मृती पुरस्कार, सौ उज्ज्वलाताई शर्मा गौड स्वर्गीय अपर्णाताई रामतीर्थकर स्मृती पुरस्कार यांना राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन बाजीराव धर्माधिकारी यांच्या नेतृत्वाखाली झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन कृषीमंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, आमदार नमिता मुंदडा आदी उपस्थित होते.